नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंगला एनबीए मानांकन जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला नॅशनल बोर्ड ऑफ एडिक क्रेडेशन एनबीए नवी दिल्लीकडून अभियांत्रिकी शाखांसाठी मानांकन प्राप्त झालंय हे मानांकन संस्थेच्या शैक्षणिक उत्कृष्टतेच्या चतुर्मुखी वाटचालीची पुष्टी करते आहे अशी माहिती ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व्हाइस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी दिली ला कडून ला 2000, 2002, ला दोन हजार बावीसला नॅककडून ए ग्रेड मान्यता दोन हजार तेवीसला सी स्वायत्ता दोन हजार तेवीस दोन हजार बावीस व दोन हजार पंचवीस सलग दोन वेळेस शिवाजी विद्यापीठाच्या शैक्षणिक तपासणी ते प्लस ग्रेड आणि दोन हजार पंचवीसला ए मानांकन गेल्या चार वर्षातील या सर्व बाबतीत महाविद्यालयानं गरुड भराळी घेतली आहे एनबीएमुळं अभियांत्रिकी शिक्षणाच्या ग्लोबल मानांकनाची पूर्तता महाविद्यालयानं पूर्ण केली आहे राष्ट्रीय मूल्यांकन समितीनं महाविद्यालयास मूल्यांकनासाठी दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एक व दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भेट दिली होती सात सदस्यांच्या कमिटीनं भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणारं शिक्षण महाविद्यालयीन सोयी सुविधा विद्यार्थी फॅकल्टी व स्टाफ यांचा प्रतिसाद माजी विद्यार्थी पालक यांची भेट विद्यार्थ्यांना अद्याप स्थितीत पुरवल्या जाणाऱ्या सेवा विद्यार्थ्यांसाठी राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम विद्यार्थी व प्राध्यापक यांचे संशोधन प्रकल्प व पेटंट या सर्व गोष्टींचे मूल्यांकन करून महाविद्यालयास तीन वर्षासाठी ए मानांकन बहाल करण्यात आलं आहे नॅक ॲटॉनॉमी व एन बी ए मानांकन ही आमची गुणवत्ता नाविन्यपूर्ण शिक्षण ध्येयांची साक्ष आहे असे उद्गार संस्थेच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय राजमगमी यांनी काढले स्वायत्ता मिळाल्यापासून आमच्या संशोधन आणि उद्योग योग उद्योग योग्य अभ्यासक्रमांना गती मिळाली आहे एनबीए मानांकन यामध्ये अधिक भर घालते असं मत ऍडव्होकेट डॉ सोनारी मगदून उपाध्यक्ष यांनी व्यक्त केलं दोन हजार एकवीसपासून पासून प्रत्येक टप्प्यावर विद्यार्थी शिक्षक आणि ट्रस्टचे एकत्रित प्रयत्न दिसतात आम्ही विद्यार्थ्यांच्या करिअरमध्ये आंतरराष्ट्रीय संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत असं कॅम्पस डिरेक्टर डॉ सुनील आडमुठे यांनी सांगितलं एनबीए मानांकन हे फक्त मानांकन नाही तर नव्या जबाबदारीची सुरुवात आहे असं मत प्राचार्य डॉ गोपाळ मुलगुंद यांनी व्यक्त केलं संस्थेच्या यशाबद्दल चेअरमन डॉक्टर विजय आणि यांनी कॅम्पस डायरेक्टर प्राचार्य एनबीए कोऑर्डिनेटर डॉक्टर शुभांगी पाटील सर्व शिक्षक स्टाफ शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचंही अभिनंदन केलं व भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल